नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 6वी विषय सामान्य विज्ञान प्रकरण 10वे बल व बलाचे प्रकार. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास, प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न जसे की निरीक्षण करा व चर्चा करा, सांगा पाहू, जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्नांची उत्तरे, स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून हे प्रकरण सविस्तर समजून घ्यायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक बघा. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावनेमध्ये बल म्हणजे काय ते नेमकं बघूया. तर प्रस्तावना, कोणतीही वस्तू आपणहून जागा बदलत नाही. वस्तू हलवण्यासाठी बलाची आवश्यकता असते. गतिमान वस्तूची दिशा बदलण्यासाठी, तिला थांबवण्यासाठी बलाचा वापर होतो. अशा प्रकारे याला बल म्हणतात. अशा बलाचे विविध प्रकार आहेत, ते आपण या प्रकरणाच्या अभ्यासातून या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया प्रकरणामधील उपप्रश्नांना. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 70 वर निरीक्षण करा व चर्चा करा या ठिकाणी काही चित्र दिसत आहेत. चित्रामध्ये नाव चालवताना नावाडी, बैलगाडी, मुलं खेळताना दिसत आहेत, असे विविध चित्र आहेत. त्या चित्राचे आपल्याला निरीक्षण करायचे आहे आणि त्यावर आधारित काही प्रश्न विचारले आहेत, त्यांची उत्तरे आपण लिहूया. पहिला प्रश्न आहे, वल्ह्याच्या साह्याने रेटा न देता नाव पाण्यात पुढे जाईल का? उत्तर, वल्ह्याच्या साह्याने रेटा न देता नाव पाण्यात पुढे जाणार नाही, कारण नावेला पुढे जाण्यासाठी बल लावावे लागते. दुसरा प्रश्न आहे, बैलगाडी पुढे जाण्यासाठी जोर कोण लावतो? उत्तर, बैलगाडी पुढे जाण्यासाठी बैल जोर लावतात. तिसरा प्रश्न आहे, फुटबॉल खेळत असताना चेंडू कशामुळे गतिमान होतो, त्याची दिशा कशी बदलते? उत्तर, फुटबॉल खेळत असताना चेंडू पायाने ढकलल्यामुळे गतिमान होतो, त्याची दिशा बल लावल्याने बदलते. चौथा प्रश्न आहे, काठीने न ढकलता चाक पुढे जाईल का? उत्तर, काठीने न ढकलता चाक पुढे जाणार नाही, कारण चाकाला ढकलण्यासाठी बलाची आवश्यकता असते. अशा प्रकारे आपण निरीक्षण करा व चर्चा करा यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहिली आहे. आता पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 70 वर सांगा पाहू यावर आधारित प्रश्न आहे.
पहिला प्रश्न, एखादी स्प्रिंग आपल्या हातात घेऊन ताणली की काय दिसेल? या ठिकाणी स्प्रिंग ताणताना दिसत आहे. तर उत्तर, एखादी स्प्रिंग आपल्या हातात घेऊन ताणली तर तिचा आकार बदलतो. मूळ आकार बदलून नवीन आकार प्राप्त होतो. दुसरा प्रश्न आहे, लोहाराने तापून लाल झालेल्या लोखंडी वस्तूवर हातोडा मारल्यास काय होते? या ठिकाणी एक लोहार आहे, तो काय करत आहे, तापलेल्या तारावर हातोडा मारत आहे, तर काय होईल? तर उत्तर, लोहाराने तापून लाल झालेल्या लोखंडी वस्तूवर हातोडा मारल्यास त्या वस्तूचा आकार बदलतो, त्या वस्तूपासून नवीन वस्तू तयार करता येते. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 71वर जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्न आहे, तुम्ही रोजच्या जीवनात स्नायूबलाचा वापर करून कोणती कामे करता? उत्तर, स्नायूंच्या साह्याने लावलेल्या बलाला स्नायूबल म्हणतात. आपल्या शरीरात असंख्य स्नायू आहेत. सांध्याच्या हालचालींसाठी व त्यायोगे आपल्या शरीराच्या हालचालीसाठी स्नायू जबाबदार असतात. श्वसनासाठी, हृदयाच्या कार्यासाठी देखील स्नायूच जबाबदार असतात. स्नायूंचे ऐच्छिक व अनैच्छिक असे दोन प्रकार आहेत. ऐच्छिक स्नायूची आपण आपल्या इच्छेनुसार हालचाल करू शकतो, जसे हातापायाच्या, बोटांच्या, मानेच्या, पाठीच्या हालचाली आपण इच्छेनुसार करू शकतो. डोळ्यांच्या पापण्यांच्या हालचालीवरही आपले नियंत्रण असते. जठर, आतडे, हृदय, श्वसनासाठी मदत करणारे स्नायू इत्यादींची हालचाल आपल्या इच्छेवर अवलंबून असते. आपल्या इच्छेने आपण काही काळ श्वास रोखून धरू शकत असलो तरी थोडा वेळ झाला की आपला श्वास घ्यावाच लागतो. श्वसनाने स्नायू त्यामुळे ऐच्छिक व अनैच्छिक म्हणजे मिश्र प्रकारचे आहेत. स्नायूंच्या मदतीखेरीज आपल्याला डोळाही उघडता येणार नाही की इकडची काडी तिकडे करता येणार नाही. रक्ताभिसरण, श्वसन, पचन या मूलभूत क्रियासुद्धा स्नायूंच्या सतत चालणाऱ्या आकुंचन प्रसरणामुळेच होत असतात. आणि आपण कोणत्याही कार्यासाठी यांत्रिक बल, गुरुत्वीय बल वापरत असलो तरी त्यासाठी थोडे का होईना स्नायूबल वापरावेच लागते. अशा प्रकारे रोजच्या जीवनात आपला स्नायूबलाचा वापर होत असतो. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 72वर जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्न आहे, आकाशात झेपावणाऱ्या विमानावर कोणकोणती बले कार्यरत असतात? उत्तर, हवेत झेप घेतल्यानंतर मात्र विमानावर वजन, लिफ्ट, थ्रस्ट व ड्रॅग हे चारही बल सारखे असतात. पण हवेत भरारी घेताना जे बल वापरले जाते ते त्याच प्रमाणात असते व विमान मात्र क्रमण करते. विमानाला ठिकठिकाणी स्टॅटिक इलेक्ट्रिक डिस्चार्जर लावलेले असतात. धनभार विद्युत प्रवाह त्यामधून बाहेर फेकला जातो. अशा प्रकारे वजन, लिफ्ट, थ्रस्ट व ड्रॅग हे चारही बल विमानावर कार्य करत असतात. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 73वर जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्न आहे, कॅरम खेळताना कॅरम बोर्डवर पावडर का टाकली जाते?
कॅरम खेळताना कॅरम बोर्डवरून सोंगट्या लवकर घसरल्या पाहिजे. कॅरम बोर्ड आणि सोंगटी यामध्ये घर्षण निर्माण होते. हे घर्षण बल कमी होऊन सोंगट्याची घसरण्याची गती वाढावी यासाठी कॅरम बोर्डवर पावडर टाकली जाते. अशा प्रकारे आपण प्रकरणामध्ये दिलेल्या उपप्रश्नाचा अभ्यास केला आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून लिहा. त्यामध्ये अ आहे, रिकामी जागा वस्तूची रिकामी जागा बदलण्यासाठी रिकामी जागा लावावे लागते. पर्याय आहेत बल, गतिमान, दिशा. योग्य पर्याय योग्य ठिकाणी लिहून आपल्याला रिकामी जागा पूर्ण करायची आहे. पहिल्या रिकामी जागेमध्ये लिहायचं आहे गतिमान, दुसऱ्या याच्यामध्ये दिशा आणि तिसऱ्या याच्यामध्ये बल. तर उत्तर येईल, गतिमान वस्तूची दिशा बदलण्यासाठी बल लावावे लागते. आ आहे, हत्ती लाकडाचा ओंडका जमिनीवरून ओढून नेताना त्या ओंडक्यावर रिकामी जागा, रिकामी जागा व रिकामी जागा ही बले लावलेली असतात. पर्याय स्नायूबल, यांत्रिक बल, गुरुत्वीय बल, घर्षण बल. पहिल्या याच्यामध्ये लिहायचं आहे स्नायूबल, दुसऱ्या याच्यामध्ये घर्षण बल आणि तिसऱ्या याच्यामध्ये गुरुत्वीय बल. तर उत्तर तयार होईल, हत्ती लाकडाचा ओंडका जमिनीवरून ओढून नेताना त्या ओंडक्यावर स्नायूबल, घर्षण बल व गुरुत्वीय बल ही बले लावलेली असतात. ई आहे, एका मोठ्या टेबलावर एक चेंडू वेगाने घरंगळत सोडला, त्याची रिकामी जागा बदलायची असेल तर त्यावर रिकामी जागा लावावे लागेल. पर्याय आहेत बल, गती, गुरुत्वाकर्षण. पहिल्या याच्यामध्ये लिहायचं आहे रिकामी जागेमध्ये गती आणि दुसऱ्या याच्यामध्ये लिहायचं आहे बल. उत्तर, एका मोठ्या टेबलावर एक चेंडू वेगाने घरंगळत सोडला तर त्याची गती बदलायची असेल तर त्यावर बल लावावे लागेल. त्यानंतर चौथी रिकामी जागा आहे ई, घर्षण बल हे नेहमीच गतीच्या रिकामी जागा कार्य करते. पर्याय दिशेने, विरोधात. उत्तर आहे विरोधात. घर्षण बल हे नेहमीच गतीच्या विरोधात कार्य करते. अशा प्रकारे प्रश्न पहिला आपण पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, शोधा पाहू माझा सोबती कोण, जोड्या लावा यासारखा प्रश्न आहे. अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहे. अ गटामध्ये आहे बैलाने गाडी ओढणे, 2 क्रेनने जड लोखंडी वस्तू उचलणे, 3 तानकाट्याने वजन करणे, 4 सायकलला ब्रेक लावणे, 5 घासलेल्या प्लॅस्टिक पट्टीने कागदाचे कपडे उचलणे. आणि ब गटामध्ये आहे चुंबकीय बल, स्थितिक विद्युत बल, स्नायू बल, गुरुत्वीय बल, घर्षण बल. आता यांच्या आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहे. अ गटातील जे कार्य आहे ते कार्य करण्यासाठी ब गटातील कोणतं बल वापरले जाते ते त्यासमोर लिहायचं आहे. तर पहिले आहे बैलाने गाडी ओढणे. उत्तर आहे स्नायूबल. त्यासाठी कोणतं बल लागते? स्नायूबल. दुसरं आहे क्रेनने जड लोखंडी वस्तू उचलणे. जड लोखंडी उचलण्यासाठी कशाचा वापर केला जातो, कोणत्या बलाचा वापर केला जातो? तर चुंबकीय बल. तिसरं आहे तानकाट्याने वजन करणे. तानकाट्याने वजन करण्यासाठी गुरुत्वीय बलाची आवश्यकता असते. सायकलला ब्रेक लावणे. सायकलला ब्रेक लावण्यासाठी घर्षण बल. आणि घासलेल्या प्लॅस्टिक कागदाचे कपडे उचलणे, त्यासाठी स्थितिक विद्युत बल. अशा प्रकारे शोधा पाहू माझा सोबती कोण हा प्रश्न आपण या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, खालील उदाहरणामध्ये एक किंवा अधिक बले कार्यरत आहेत ती ओळखा. त्यामध्ये अ आहे उंच इमारतीवरून खाली पडणारी वस्तू. यामधून कोणतं बल कार्यरत होते? तर उत्तर आहे गुरुत्वीय बल. आ आहे आकाशातून जाणारे विमान, यामध्ये यांत्रिक बल. ई आहे उसाच्या चरकातून रस काढताना. उत्तर यांत्रिक बल, घर्षण बल आणि स्नायू बल. ई आहे धान्य पाखडले जात असताना कोणकोणत्या बलाचा वापर होतो? तर स्नायूबल आणि गुरुत्वीय बल. अशा प्रकारे प्रश्न तिसरा सुद्धा पूर्ण झाला आहे. प्रश्न चौथा आहे प्रत्येकी एक उदाहरण देऊन तुमच्या शब्दात स्पष्ट करा. त्यामध्ये पहिले आहे स्नायूबल. उत्तर स्नायूंच्या साह्याने लावलेल्या बलाला स्नायूबल असे म्हणतात. जर एखादी धान्याने भरलेली पिशवी उचलायची असेल तर ती हाताने उचलण्यासाठी आपल्याला ताकद लावावी लागते. यावेळी या क्रियेमध्ये आपले स्नायूबल उपयोगी पडते. उदाहरण, हातगाडी ओढणारा कामगार आपल्या स्नायूबलाने हातगाडी ओढतो. दुसरं आहे गुरुत्वीय बल. उत्तर पृथ्वी जे बल लावून वस्तूंना आपल्याकडे खेचते त्यास गुरुत्वीय बल असे म्हणतात. उदाहरण, आपण वर फेकलेली वस्तू पुन्हा खाली येते तेव्हा तिच्यावर गुरुत्वीय बल कार्यरत असते. उदाहरण, झाडावरील फळे खाली पडणे, मुले चेंडू खेळत असताना तो वर फेकल्यानंतर खाली पडणे ही गुरुत्वीय बलाची उदाहरणे आहेत. त्यानंतर आहे यांत्रिक बल. उत्तर यंत्रामार्फत लावल्या गेलेल्या बलाला यांत्रिक बल असे म्हणतात. अनेक कामे करण्यासाठी आपण वेगवेगळ्या यंत्राचा वापर करतो. उदाहरण, शिलाई मशीन, विद्युत पंप, वॉशिंग मशीन, मिक्सर इत्यादी.
त्यानंतर आहे स्थितिक विद्युत बल. उत्तर, घर्षणामुळे रबर, प्लास्टिक, एबोनाईट यासारख्या पदार्थांवर विद्युतभार निर्माण होतो. अशा विद्युतभरित पदार्थामध्ये जे बल निर्माण होते त्याला स्थितिक विद्युत बल असे म्हणतात. उदाहरण, घासलेल्या प्लास्टिक कागदाचे कपडे उचलणे यामध्ये स्थितिक विद्युत बल कार्यरत असते. त्यानंतर आहे घर्षण बल. उत्तर, दोन पृष्ठभाग जेव्हा एकमेकांवर घासल्यावर जे बदल निर्माण होते त्याला घर्षण बल असे म्हणतात. उदाहरण, सायकल थांबवताना ब्रेक लावला की थोड्या अंतरावर सायकल थांबते, यावेळी घर्षण बल कार्यरत असते. त्यानंतर आहे चुंबकीय बल. उत्तर, चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल असे म्हणतात. मोठमोठ्या क्रेनमध्ये चुंबकीय बलाचा वापर मोठमोठ्या वस्तू उचलण्यासाठी केला जातो. प्रश्न पाचवा, असे का? त्यामध्ये अ आहे, यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते. जे यंत्र आहे, यंत्राने आपण कार्य करतो, त्या यंत्रांना वेळोवेळी तेल का दिले जाते? तर उत्तर, यंत्रामध्ये यांत्रिक बलाचा वापर केला जातो. यंत्रामध्ये असणारे काही भाग हे एकमेकांवर घासत असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये घर्षण बल कार्य करू लागते आणि त्यामुळे यंत्राच्या गतीला विरोध निर्माण होते आणि यांत्रिक बलासाठी जास्त ऊर्जा खर्ची पडते. यंत्रांना वेळोवेळी तेल दिल्याने यंत्रामध्ये होणारे घर्षण कमी होऊन त्याचे आयुष्य वाढते व यंत्र चांगल्या प्रकारे कार्य करते, म्हणून यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते. आहे, वर फेकलेली वस्तू उंचावर जाऊन खाली येते, असे का होते? तर उत्तर, पृथ्वीवरून वर फेकलेल्या वस्तूवर पृथ्वीचे गुरुत्वीय बल कार्यरत असते. वर फेकलेली वस्तू पृथ्वी गुरुत्वीय बलाने स्वतःकडे खेचून घेते, त्यामुळे वर फेकलेली वस्तू उंचावर जाऊन खाली येते. ये आहे, कॅरम बोर्डवर पावडर टाकतात, काय कारण आहे? तर उत्तर, जेव्हा आपण कॅरम बोर्डवरील सोंगटीला हळूच टिचकी मारली की ती कॅरम बोर्डवरून घसरत पुढे जाते, त्यावेळी त्या सोंगटीमध्ये आणि कॅरम बोर्डच्या पृष्ठभागावर घर्षण बल कार्यरत असते, त्यामुळे सोंगटी काही अंतरावर जाऊन थांबते. कॅरम बोर्डवर पावडर टाकल्याने सोंगटीमध्ये आणि कॅरम बोर्डच्या पृष्ठभाग यामधील घर्षण बल कमी होऊन सोंगट्या सहज सरकतात, म्हणून कॅरम बोर्डवर पावडर टाकतात. ई आहे, रेल्वे स्थानकावरील जिन्याच्या उतरणीचा पृष्ठभाग खडबडीत केलेला असतो. उत्तर, रेल्वे स्थानकावरील जिन्याच्या उतरणीचा पृष्ठभाग गुळगुळीत असेल तर त्यामुळे चप्पल आणि जिन्याच्या उतरणीचा पृष्ठभाग यामध्ये घर्षण बल कमी झाल्याने तेथून घसरण्याची शक्यता जास्त असते. असे होऊ नये म्हणून उतरणीचा पृष्ठभाग खडबडीत करून पृष्ठभागाचे घर्षण वाढवले जाते, त्यामुळे घसरून पडण्याचा धोका टळतो, म्हणून रेल्वे स्थानकावरील जिन्याच्या उतरणीचा पृष्ठभाग खडबडीत केलेला असतो.
अशा प्रकारे प्रश्न पाचवा पूर्ण केला आहे. प्रश्न सहावा, आमच्यातील वेगळेपण काय? फरक स्पष्ट करायचा आहे. त्यामध्ये अ आहे स्नायूबल व यांत्रिक बल. व्यवस्थित तक्ता आखून घ्यायचा आहे. एका बाजूला स्नायूबल लिहायचं आहे, दुसऱ्या बाजूला यांत्रिक बल लिहायचं आहे आणि व्यवस्थित मुद्दे लिहून आपल्याला तो फरक स्पष्ट करायचा आहे. स्नायूबल यामध्ये पहिला मुद्दा आहे, स्नायूंच्या साह्याने लावलेल्या बलाला स्नायूबल म्हणतात. यांत्रिक बल यामध्ये पहिला मुद्दा, यंत्रामार्फत लावलेल्या बलाला यांत्रिक बल असे म्हणतात. स्नायूबल यामध्ये दुसरा मुद्दा आहे, स्नायूबलासाठी अन्नामार्फत मिळणारी ऊर्जा वापरली जाते. यांत्रिक बल यामध्ये दुसरा मुद्दा आहे, यांत्रिक बलासाठी इंधन किंवा विद्युत ऊर्जेची आवश्यकता असते. स्नायूबल यामध्ये तिसरा मुद्दा आहे, उदाहरण एखादे वजन हाताने उचलणे. आणि यांत्रिक बल यामध्ये तिसरा मुद्दा आहे, उदाहरण यंत्राच्या साह्याने वजन उचलणे. दुसरा प्रश्न दिला आहे, घर्षण बल आणि गुरुत्वीय बल. घर्षण बल यामध्ये पहिला मुद्दा आहे, दोन पृष्ठभाग जेव्हा एकमेकांवर घासतात तेव्हा घर्षण बल कार्य करते. गुरुत्वीय बल यामध्ये पहिला मुद्दा आहे, पृथ्वी जे बल लावून वस्तूंना आपल्याकडे खेचते त्याला गुरुत्वीय बल असे म्हणतात. घर्षण बल यामध्ये दुसरा मुद्दा आहे, सरकणाऱ्या वस्तूच्या विरोधात कार्य करते. आणि गुरुत्वीय बल यामध्ये दुसरा मुद्दा आहे, वर फेकलेल्या वस्तूवर कार्य करते. घर्षण बल यामध्ये तिसरा मुद्दा आहे, उदाहरण सपाट जमिनीवरून घरंगळत जाणारा चेंडू पुढे जाऊन थांबतो. आणि गुरुत्वीय बल यामध्ये तिसरा मुद्दा आहे, उदाहरण वर फेकलेला चेंडू पुन्हा खाली येतो. अशा प्रकारे आमच्यातील वेगळेपणा काय हा प्रश्न सहावा आपण या ठिकाणी मुद्देसूद व्यवस्थित पूर्ण केला आहे. प्रश्न सातवा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये अ आहे, बल लावून काय काय करता येते? उत्तर, दैनंदिन जीवनामध्ये विविध क्रिया पार पाडण्यासाठी बलाची आवश्यकता असते. वस्तू गतिमान करण्यासाठी किंवा वस्तूची दिशा बदलण्यासाठी, त्याचप्रमाणे एखाद्या वस्तूचा मूळ आकार बदलण्यासाठी बलाची आवश्यकता असते. जड सामान उचलणे, एखाद्या यंत्र चालवणे, वस्तूचे वजन करणे यासारखी कामे बल लावून करता येतात. दुसरा प्रश्न आहे, आ वजन म्हणजे काय? उत्तर, वस्तूवरील गुरुत्वीय बल म्हणजे त्या वस्तूचे वजन होय. उदाहरण, तानकाट्यावर टांगलेली वस्तू पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाने खाली ओढली जाते. त्याचवेळी स्प्रिंगच्या ताणाचे बल हे वस्तूला सतत वर ओढत असते. त्यावेळी स्प्रिंगचा ताण आणि पृथ्वीचे गुरुत्वीय बल समसमान होतात, त्यावेळी वस्तू स्थिरावते म्हणजे वस्तूचे वजन समजते. तिसरा प्रश्न आहे, स्नायूबलाने चालणारी यंत्रे कोणती? उत्तर, नांगर, बैलगाडी, घोडागाडी, हातगाडी, नावेचा वल्हा, सायकल, रिक्षा.
धान्य चाळणे, पाखडणे या सर्व कार्यासाठी स्नायूबल वापरले जाते. अशा प्रकारे प्रश्न सातवा पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे प्रश्न आठवा, खालील शब्दकोडे सोडवा. या ठिकाणी उभे शब्द आणि आडवे शब्द यासाठी काही प्रश्न विचारले आहेत, त्या आपल्याला त्या कोड्यामध्ये व्यवस्थित लिहायचे आहे. पहिले उभे शब्द यामध्ये आपण बघूया. 1 क्रमांकाला आहे, बंद पडलेली स्कूटर ढकलण्यासाठी रिकामी जागा बल लावावे लागते. उत्तर आहे स्नायूबल. 1 क्रमांक आहे या ठिकाणी उभं असं स्नायूबल लिहायचं आहे. दुसरं आहे, सांडलेल्या पिना उचलण्यासाठी, ज्या सांडलेल्या पिना आहे त्या उचलण्यासाठी रिकामी जागा बलाचा उपयोग करता येतो. उत्तर आहे चुंबकीय बल. ज्या ठिकाणी 2 क्रमांक दिसत आहेत त्या ठिकाणी उभं चुंबकीय बल असं लिहायचं आहे. तिसरा प्रश्न आहे आडवे शब्द, यामध्ये आता आडवे लिहायचे आपल्याला त्याची उत्तरं. रिकामी जागा लोखंडी खिळ्याला स्वतःकडे ओढतो. उत्तर आहे चुंबक. 3 क्रमांक दिसत आहे त्या ठिकाणी लिहायचं आहे आपल्याला चुंबक. 4 क्रमांकाचा प्रश्न आहे, ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेत नांगरले तेव्हा रिकामी जागा बल लावले गेले. उत्तर आहे यांत्रिक बल. ज्या ठिकाणी 4 क्रमांक दिसत आहे आडवं त्या ठिकाणी यांत्रिक बल असं लिहायचं आहे. पाचवा प्रश्न, ढगातून पावसाचे थेंब जमिनीवर रिकामी जागा बलामुळे पडतात. उत्तर आहे गुरुत्वीय बल. ज्या ठिकाणी 5 क्रमांक दिसत आहे त्या ठिकाणी आपल्याला गुरुत्वीय बल असं लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण उभे शब्द आणि आडवे शब्द लिहून दिलेले शब्दकोडे पूर्ण केले आहे. त्यानंतर आहे उपक्रम. उपक्रमामध्ये पहिला प्रश्न आहे, दैनंदिन जीवनात उपयोगात येणाऱ्या बलांची माहिती गोळा करा. आता दैनंदिन जीवनामध्ये विविध क्रिया पार पाडण्यासाठी बलाची आवश्यकता असते. वस्तू गतिमान करण्यासाठी किंवा दिशा बदलण्यासाठी तसेच वस्तूचा आकार बदलण्यासाठी बलाची आवश्यकता असते. बलाचे स्नायूबल, यांत्रिक बल, गुरुत्वीय बल, चुंबकीय बल, घर्षण बल आणि स्थितिक विद्युत बल असे विविध प्रकार आहेत आणि हे सर्व प्रकार आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला विविध कार्य करण्यासाठी वापरावी लागतात. आता या बलाची माहिती आपल्याला या प्रकरणामध्येच मिळाली आहे, ती आपण आपल्या उपक्रमामध्ये थोडक्यात लिहायची आहे. मुद्दा टाकायचा आहे आणि त्यासमोर थोडक्यात व्याख्या लिहायची आहे आणि त्याचा उपयोग किंवा उदाहरण लिहायचं आहे. उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, एकाच वेळी एकाच कृतीत अनेक बले कशी वापरतात त्या कृतींची यादी करा. ठिकाणी मी तुम्हाला उदाहरण सांगते. उसाच्या चरकातून रस काढताना कोणकोणते बल वापरले जाते? घर्षण बल, स्नायू बल, यांत्रिक बल. धान्य पाखडले जात असताना स्नायू बल, गुरुत्वीय बल. बरेच कार्य करण्यासाठी एक किंवा एकपेक्षा जास्त बलांचा वापर केला जातो. दैनंदिन जीवनामध्ये आपण जे कार्य करतो त्या कार्याचे व्यवस्थित निरीक्षण करायचे आहे आणि कोणकोणते बल वापरले जातात ते लिहायचं आहे. आता सकाळी आपली आई स्वयंपाक करते तेव्हा स्वयंपाक करताना ती तिचे स्नायूबल वापरते. त्याचबरोबर जर ते शेगडीवर स्वयंपाक करत असेल तर यांत्रिक ऊर्जा किंवा यांत्रिक बलसुद्धा त्याबरोबर वापरले जाते. त्यात फरशी पुसत असेल तर स्नायूबल आणि घर्षण बल त्याबरोबर वापरले जाते. अशा प्रकारे एकाबरोबर अधिक बल वापरले जातात. अशी उदाहरणे आपण ती निरीक्षण करून लिहायची आहेत. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, पहिला प्रश्न, स्नायूंच्या साहाय्याने लावलेल्या बलाला काय म्हणतात? दुसरा प्रश्न आहे, चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला काय म्हणतात? आता या प्रश्नाचे उत्तर अगदी एका शब्दात कमेंट बॉक्समध्ये आठवणीने लिहून पाठवायचे आहे. अशा प्रकारे वर्ग 6वी विषय सामान्य विज्ञान प्रकरण 10वे बल व बलाचे प्रकार या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, गृहपाठ, उपप्रश्न, उपक्रम आपण व्यवस्थित पाहिला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.